तिच्या मनी असे एक आशा, होऊ नये तिची निराशी, सर्व इच्छांची पूर्ती हो, समृद्धी घेऊन आली हरतालिका. हरतालिका तृतीयेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अखंड सौभाग्य राहावे यासाठी हरतालिकेचे व्रत केले जाते. श्री गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हे व्रत करण्यात येते. hartalikavrat हे सर्व पाप व कौटुंबिक चिंतांना दूर करणारे आहेत. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे दुःख, कलह व पापांपासून मुक्ती देते. असे म्हटले आहे की शिवपार्वतीच्या आराधनेचे हे सौभाग्य व्रत फक्त महिलांसाठी आहे. पार्वतीने भगवान शंकरांशी लग्न करण्यासाठी हे व्रत केले होते. पार्वतीच्या इच्छेची पूर्तीही याच दिवशी झाली होती. पतीप्रती आपली भक्ती व इच्छित पती मिळावा यासाठी या व्रताचे पालन करण्यात येते. इच्छेनुसार पती मिळावा यासाठी अविवाहित मुलीही या व्रताचे पालन करतात. यंदा दोन हजार चोवीसमध्ये हे हरतालिकेचे व्रत जे आहे तर ते सहा सप्टेंबरला आलेले आहेत. तर या हरतालिकेची पूजा घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करावी, अगदी कोणीही करू शकेल अशी ही पूजा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच हे व्रत कोणी करावे, व्रताची योग्य पद्धत कोणती, तसेच या व्रतामध्ये कोणते नियम पाळावेत, तसेच पहिल्यांदाच हे व्रत करत असेल तर कोणते नियम आपण पाळायला हवे, तसेच उपवासामध्ये कोणते पदार्थ खावेत किंवा कोणते पदार्थ हे खाऊ नये, उपवास हा कधी सोडावा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक कथेनुसार देवी पार्वतीने भगवान शंकर हेच पती मिळावेत यासाठी हे hartalikavrat केले होते. त्यामुळे त्यांना इच्छित वर प्राप्त झाला होता. जन्मोजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे आणि मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी कुमारिका व सुवासनी आज हे व्रत मनापासून करतात. परंतु हरतालिका हे व्रत करताना काही नियमांचे पालन तुम्हाला करावे लागते, तरच हे व्रत आपले पूर्ण होते. यंदा जर तुम्ही hartalikavrat पहिल्यांदाच करत असाल तर यासाठी काही नियम जे आहेत तर ते आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत आणि संपूर्ण पूजा ही कशा पद्धतीने करायची हे सुद्धा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
या पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू असते ती म्हणजे वाळू. आपल्याला हरतालिकेच्या पूजेला वाळूचा महादेव बनवावा लागतो, यामुळे इथे मी वाळू जी आहे तर ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तुम्ही नदीकाठची वाळूसुद्धा या पूजेमध्ये वापरू शकता. तसेच आपल्याला नैवेद्यामध्ये फळेसुद्धा लागणार आहेत. तुम्ही सीझनेबल फळेसुद्धा घेऊ शकता किंवा पाच प्रकारची पाच फळे तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल किंवा एकाच प्रकारची पाच फळेसुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये घेऊ शकता. तसेच पूजा सामग्रीमध्ये आपल्याला पांढरी फुलंसुद्धा लागणार आहेत, कारण महादेवांना पांढरी फुलं ही अतिशय प्रिय आहेत. म्हणून इथे मी काही पांढरी फुलंसुद्धा घेतलेली आहेत, काही पिवळी आणि लाल रंगाची सुद्धा घेतलेली आहेत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा लागणार आहेत. कापूर जाळायचा आहे म्हणून कापूर जाळण्याचं भांडंसुद्धा घेतलेलं आहे. चंदन तसेच अष्टगंध, धूप, अगरबत्ती तसेच कापूर हे सर्व काही इथे मी घेतलेलं आहे. तसेच एक तुपाचा दिवासुद्धा आपल्याला लागणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला कापसाची वस्त्रमाळसुद्धा लागणार आहेत. इथे मी तीन वस्त्रमाळ घेतलेल्या आहेत, एक पांढऱ्या रंगाची भगवान महादेवांसाठी आणि एक गणपती बाप्पांसाठी आणि माता पार्वतीसाठी. तसेच इथे आपल्याला माता पार्वतीची आणि तिच्या सखींची ओटी भरण्यासाठी इथे आपल्याला शृंगाराचे साहित्यसुद्धा लागणार आहे. तसेच दोन विडेसुद्धा आपल्याला लागणार आहेत, त्यामुळे इथे मी खारी खोबरं आणि नाणे जे आहेत तर ते घेतलेले आहेत. पाच विड्याची पानंसुद्धा घेतलेली आहेत. गणपती बाप्पांसाठी दुर्वा आणि जास्वंदाचं फूल तसेच बेलाची पानंसुद्धा या पूजेमध्ये मी घेतलेली आहेत. तसेच हरतालिकेच्या व्रतामध्ये पत्रींचा समावेश जो आहे तर तो केला जातो. तर इथे आपल्याला सोळा प्रकारच्या पत्री ज्या आहेत तर त्या लागतात. तुम्हाला जर सोळा प्रकारच्या पत्री भेटल्या तर तुम्ही आवर्जून घ्या, नाही भेटल्या तर तुमच्याकडे जेवढ्या पत्री तुम्हाला भेटतील तेवढ्या तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये बघा सीताफळाची पानं, पेरूची पानं, आंब्याची पानं, दुर्वा, आघाडा अशा वेगवेगळ्या झाडांची पत्री जी आहे तर ती घेतली जाते. यानंतरनं इथे मी एक दिवा हा तेल वाती लावून घेतलेला आहे. यानंतरनं आपल्याला एका पाटावरती स्वच्छ पांढऱ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला वाळूचा महादेव हा बनवायचा आहे. हरतालिकेचे व्रत हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला करावे. हे व्रत सुवासिनींनी किंवा कुमारिकेंनी करावे. शास्त्रानुसार हरतालिकेचे व्रत एकदा करायला सुरू केल्यानंतर ते आपल्याला आजन्म पाळावे लागते, ते मध्येच आपण सोडून देऊ शकत नाही. दरवर्षी शास्त्रात दिलेल्या विधीनुसार हरतालिकेची पूजा मांडावी आणि कथा वाचावी. शास्त्रानुसार हरतालिकेचे व्रत हे निर्जळी केले जाते. चुकूनही पाणी किंवा अन्नाचे सेवन हे केले जात नाही. परंतु आपल्याला सर्वांना निर्जळी व्रत करणं हे शक्य होत नाही. यामुळे या व्रतामध्ये आपण फळ आहार जो आहे तर तो घेऊ शकतो, म्हणजे फक्त फळांचं सेवन आपण या व्रतामध्ये करू शकतो. इतर कुठलेही पदार्थ जसे की साबुदाणा, भगर किंवा तळलेले पदार्थ हे या व्रतामध्ये खाल्ले जात नाही.
असं म्हटलं जातं की अग्निवरती बनवलेले पदार्थ या व्रतामध्ये खाऊ नये, म्हणून आपल्याला जर शक्य झालं तर निर्जळी व्रत करायचं आहे, परंतु शक्य झालं नाही तर या व्रतामध्ये आपण फळहार जो आहे तर तो घेऊ शकतो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचे नामस्मरण करावे. हरतालिका व्रताच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून पूजा मांडावी. हरतालिकेची पूजा जी आहे तर ती सकाळी सकाळी केली जाते. अगदी तुम्ही सकाळी नऊच्या अगोदर ही पूजा केली तरी सुद्धा चालेल, परंतु इतक्या सकाळी तुम्हाला ही पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही बारा वाजण्याच्या आत ही पूजा जी आहे तर ती घरामध्ये अशा पद्धतीने मांडावी किंवा तुम्हाला शक्य असेल तर ही पूजा तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. आपल्याला या पूजेमध्ये वाळूचाच महादेव बनवायचा आहे. जरी तुमच्याकडे शिवलिंग असेल तर ते तुम्हाला पूजेमध्ये ठेवता येणार नाही. आता इथे पाटावरती मी वाळूचा महादेव हा काढून घेतलेला आहे. यानंतरनं नंदीदेव सुद्धा इथे मी काढून घेतलेले आहेत, तसेच गणपती बाप्पा सुद्धा इथे मी काढून घेतलेले आहेत. यानंतरनं माता पार्वतीने ही पूजा तिच्या सखींसोबत केली होती, म्हणून इथे मी माता पार्वती आणि तिच्या दोन सखी ज्या आहेत तर त्या सुद्धा साईडने काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला या पद्धतीने मातीचे गोळे ठेवून गणपती बाप्पा, नंदीदेवता तसेच माता पार्वती आणि तिच्या सखी असे आपल्या मनामध्ये धरून ही पूजा करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे मी वाळूचा महादेव आणि संपूर्ण कैलासच या पाटावरती काढून घेतलेला आहे. कुठल्याही पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपण दिवा हा प्रज्वलित करतो आणि यानंतरच त्या पूजेला सुरुवात करतो. म्हणजेच काय तर कुठलीही पूजा ही अग्नीच्या साहाय्याने सुरुवात केली जाते. म्हणून सर्वप्रथम इथे मी पूजा करण्याच्या अगोदर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा इथे मी प्रज्वलित करून घेतलेला आहे. ज्या प्रकारे आपण दिवा प्रज्वलित करून पूजेला सुरुवात करतो अगदी त्याच पद्धतीने कुठलीही पूजा करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पांची सेवा करत असतो, बाप्पांची पूजा करत असतो आणि यानंतर पूजेला सुरुवात करतो. म्हणून इथे मी एका ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे. गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने, दुधाने आणि पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक जो आहे तर तो करून घेतलेला आहे. हा अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे बाप्पांना घालून घ्यायचं आहे. यानंतर ना बाप्पांची मूर्ती ही सुद्धा आपल्याला पाटावरती ठेवायची आहे. सर्वप्रथम थोडेसे तांदूळ टाकून त्यावरती हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर ना आपल्याला गणपती बाप्पांना दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करायचे आहेत. जास्वंदाचं फूल तुमच्याकडे असेल तर तुम्ही जास्वंदाचं फूल हे सुद्धा अर्पण करू शकता, कारण गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वा या अतिशय प्रिय आहे.
यानंतर ना आपल्याला गणपती बाप्पांना कापसाचं वस्त्र जे आहे तर ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. तर आता इथे मी कापसाचं वस्त्र जे आहे तर ते सुद्धा बाप्पांना घालून घेतलेलं आहे. बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला महादेवांची पूजा करायला सुरुवात करायची आहे. इथे वाळूचा महादेव मी बनवलेला आहे, यामुळे आपण त्यावरती डायरेक्टली पाण्याने किंवा पंचामृताने दुधाने अभिषेक करू शकत नाही. यामुळे इथे मी एक फूल घेतलेलं आहे आणि फुलाच्या साहाय्यानेच हे जे पाणी आहे तर हे महादेवांना अर्पण केलेले आहेत. तसेच दूध सुद्धा अगदी एक दोन थेंब जे आहेत तर त्यावरती मी अशा पद्धतीने अर्पण केलेले आहेत. तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने दूध, दही किंवा पाण्याने हा अभिषेक जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. यानंतर ना महादेवांना भस्म, चंदन, अष्टगंध, अक्षदा ज्या आहेत तर त्या अशा पद्धतीने अर्पण करून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर ना आपल्याला पांढऱ्या रंगाचं कापसाचं वस्त्रसुद्धा महादेवाला अर्पण करायचं आहे. यानंतर ना आपण नंदीदेवाची सुद्धा पूजा करणार आहे. तर नंदीदेवांना सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा तसेच गणपती बाप्पांना सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर माता पार्वती आणि तिच्या सखींना सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. जेव्हा आपण ही पूजा करणार आहे त्यावेळी आपल्याला अगदी शांततेमध्ये ही पूजा करायची आहे. मनामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या प्रभावी मंत्राचा जप करत आपण ही पूजा जी आहे तर ती करणार आहे. यानंतर ना आपल्याला महादेवांना बेलाची पानं सुद्धा अर्पण करायची आहेत. बेलाची पानं अर्पण करण्यापूर्वी थोडंसं त्यांना ओलं करायचं आहे. तसेच मोठा देठ असेल तर तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि पालथी बेलाची पानं ही आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. तुम्ही इथे एक हजार पानं सुद्धा अर्पण करू शकता किंवा एकशे आठ पानं तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. अगदी तुम्ही एक पान अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. तर इथे अशा पद्धतीने पाच बेलाची पानं जी आहेत तर ती मी महादेवांना अर्पण केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला महादेवांना पांढऱ्या रंगाची फुलं, बेलाचं फळ, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. आपल्याकडे जे काही यथाशक्ती यथाभक्ती असेल तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. शेवटी कुठल्याही पूजेमध्ये किंवा व्रतामध्ये भक्तिभाव हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा असतो. आता इथे आपल्याला माता पार्वतीची ओटी सुद्धा भरायची आहे, म्हणून आता इथे माझ्याकडे शृंगाराचं साहित्य आहे. हिरव्या बांगड्या, हिरवं वस्त्र, मणिमंगळसूत्र किंवा इतर सौभाग्य अलंकार जे असतात तर ते सर्व काही इथे मी माता पार्वतीला अर्पण केलेले आहेत. त्यावरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यानंतरनं आपल्याला दोन विडे सुद्धा ठेवायचे आहेत. इथे मी समई सुद्धा ही लावून घेतलेली आहेत. यानंतरनं जोडपान जे खाऊची पानं असतात तर ती एकावरती एक असे जोडपान जे आहे तर ते ठेवलेले आहेत. त्यावरती आपल्याला एक खारीक, बदाम, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा तसेच एक रुपयांचं एक नाणं त्या विड्यावरती मी ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीने दुसरा विडासुद्धा आपल्याला ठेवायचा आहे.
इथे मी एक विडा हा गणपती बाप्पांचा आणि दुसरा विडा म्हणजे माता पार्वती आणि तिच्या सखींचा ठेवलेला आहे. इथे तुम्ही पाच विडे सुद्धा ठेवले तरीही चालेल किंवा तुम्ही अशा पद्धतीने दोन विडे ठेवले तरी सुद्धा चालेल. यानंतर ना यावरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. तसेच त्यावरती एक फूल सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने अर्पण करायचं आहे. आता इथे आपल्याला पत्री सुद्धा महादेवांना अर्पण करायचे आहेत. तर इथे मी पत्री सुद्धा अर्पण केलेल्या आहेत. पत्री अर्पण करताना आपल्याला शिवलिंगावरतीच अर्पण करायच्या आहेत, साईडला ठेवायच्या नाहीत. त्या पत्रींचा स्पर्श हा महादेवांच्या शिवलिंगावरती झाला पाहिजे, अशाच पद्धतीने आपल्याला ह्या पत्री अर्पण करायच्या आहेत. यानंतर ना या पत्रींना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. यानंतर ना शेवटी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर गणपती बाप्पांसाठी इथे मी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तर तो ठेवलेला आहे. या नैवेद्यावरती आपल्याला तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. पाणी फिरवत असताना नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते फिरवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला महादेवांना सुद्धा नैवेद्य अर्पण करायचं आहे. यामुळे इथे मी सर्व फळं जी आहेत तर ती नैवेद्यामध्ये घेतलेली आहेत आणि त्या फळांवरती सुद्धा आपल्याला तीन वेळा पाणी जे आहे तर ते फिरवून घ्यायचं आहे. हे पाणी फिरवत असताना सुद्धा नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत हे पाणी जे आहे तर ते फिरवून घ्यायचं आहे. यानंतर ना शेवटी आपल्याला कापूर धूप लावून आरती करायची आहे. महादेवांची जी आपल्याला आरती येते तर ती आरती म्हणायची आहेत, आरती ओवाळायची आहेत. त्याचबरोबर ही पूजा करून झाल्यानंतर आपल्याला या व्रताची कथासुद्धा तुम्हाला वाचायची आहेत. वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही ऐकली तरीसुद्धा चालेल, परंतु ही कथा वाचल्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. म्हणून ही पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला आरती करून कथा वाचन जे आहे तर ते करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी हरतालिकेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता हरतालिकेचा व्रत हा कधी सोडावा तर आपल्याला सहा सप्टेंबरला म्हणजे शुक्रवारी आपण हे व्रत सकाळपासून करणार आहे. तर सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे. या दिवशी सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होतं आणि दहा दिवसांसाठी हे गणपती बाप्पा आपल्या घरी येत असतात. तर आपल्याला जेव्हा आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जाईल त्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये गणपती हे बसवले जात नाही, अशांनी हे व्रत सकाळी अंघोळ केल्यानंतरनं आपण ही जी पूजा मांडलेली आहे तर या पूजेची उत्तर पूजा करून हे व्रत तुम्ही सोडू शकता. दुसऱ्या दिवशी हरतालिकेची मांडलेली पूजा, फुले, वाळू इत्यादी सर्व गोष्टी हे स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जित करावे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे हरतालिकेचं व्रत करायचं आहे आणि काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.